Sanej Ayurvedic food supplement and medicine. Prakash Ambedkar आणि मी एकत्र आलो तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडेल, म्हणून एक पाऊल पुढे या, राष्ट्रीय अध्यक्षपद सोडतो. केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंची खोपोलीच्या कार्यक्रमात आंबेडकरांना खुली ऑफर. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा आहे. ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आलो तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडेल. प्रकाश आंबेडकरांनी एक पाऊल पुढे टाकला तर मी चार पावलं मागे जाण्याची तयारी असून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांना करण्याची ऑफर केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी खोपोलीत बोलताना दिली आहे. प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर, भीमराव आंबेडकर, राजेंद्र गवई, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांचे पक्ष एकत्र करून रिपब्लिकन पक्षामध्ये ऐक्य हवं आहे. सध्या त्याची नितांत गरज असल्याचंही आठवले म्हणाले.
एकमेकाच्या विरोधामध्ये बोलून चालणार नाही आहे. मला सगळे पत्रकार विचारतायत की उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र येत आहेत, ते दोन भाऊ एकत्र येत आहेत, तुम्ही भाऊ भाऊ एकत्र येणार आहात का? बाळासाहेब आंबेडकर तुम्ही एकत्र येणार आहात का? बाळासाहेब आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर एकत्र येणार आहेत का? या तिघांचे वेगवेगळे पक्ष आहेत. माझा पक्ष आहे, गवई साहेबांचा राजेंद्र गवईंचा पक्ष आहे, जोगेंद्र कवाडे सरांचा पक्ष आहे, खोब्रागडे गटामध्ये चार पाच गट आहेत. तर या सगळ्या गटांना एकत्रित आणा असं लोकांचं म्हणणं आहे. जर एकत्र येण्याची तयारी बाळासाहेबांनी तर दाखवली तर मी चार पावलं मागे येण्याची माझी तयारी आहे. माझं रिपब्लिकन पक्षाचं अध्यक्षपद हे बाळासाहेबांना देण्याची माझी तयारी आहे की माझ्यापेक्षा ते सिनियर आहेत, ते पॉलिटिकल चांगला अभ्यास असणारे आहेत आणि बाळासाहेब आंबेडकर आणि मी जर एकत्रित आलो तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा बदल झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपला समाज हा भोळाभाळा समाज आहे, आपला समाज रोज कष्ट करणारा समाज आहे, कधी मध्ये उपाशी तापाशी राहणाराही समाज आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे कोकण प्रदेश उपाध्यक्ष काशीनाथ रुपवते यांच्या नेतृत्वाखाली तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव खोपोली शहरात आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती होती. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्यासह रायगड जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते.
जयंती कमिटीचे प्रमुख आरपीआय युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते, विशाल गायकवाड, प्रवीण शिंदे, सलीम शेख यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना मोठा पुष्पहार घालून जोरदार स्वागत केले. तर युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनीही आठवले यांच्या स्वागताचं बॅनर लावून खोपोली शहराच्या वेशीवर स्वागत केले.
फटाक्यांचा आवाज आहे फटाफट आणि महिलांच्या बँकेमध्ये पंधराशे रुपये गेलेले आहेत फटाफट. आता एकवीस रुपये कधी जातील ते सांगता येत नाही, पण महिलांसाठी एका वर्षाला अठरा हजार रुपये मिळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. सगळ्या आमच्या आयाबाया इथं आलेल्या आहेत, त्यांना सांगणे आहे की तुम्हाला वर्षाचे अठरा हजार रुपये मिळाले की नवऱ्याला एक नया पैसा सुद्धा देऊ नका. अठरा हजारामध्ये जेवढ्या साड्या घ्यायच्या तेवढ्या घ्या आणि काय चांगलं करायचं असेल ते करा. तर महाराष्ट्र सरकारने राबवलेली अत्यंत चांगली स्कीम आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा महिलांवरती प्रचंड विश्वास होता. बाबासाहेब आंबेडकर आपल्या महिलांना सांगायचे की तुमच्याकडे साड्या कमी असतील.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.